श्री स्वामी समर्थ काका, आज तुम्ही दिवाळीनिमित्त घरी आलेला आहात, खूप छान वाटलं आम्हाला.
श्री स्वामी समर्थ. वा वा.
तुम्ही एवढे छान तयार होऊन आलात. आता दौरा कुठे आहे तुमचा काका?
आत्ता आत्ता कांदेवाडीमध्ये माझे गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्थापन केलेला स्वामी महाराजांचा मठ आहे, मूळ मठ. तिथे मी दरवर्षी माझं नवीन वर्ष तिथूनच सुरू होतं. आपलं पाडव्याचं पण, आपल्या पाडव्याचं पण, गुढीपाडव्याचं सगळे आज तिथे दर्शन घेणार, सबंध वर्षाला सुरुवात करणार.
मग काका, असे तुम्ही मूळ मठ म्हणताय म्हणजे मग मुंबईतले मूळ मठ किती आहेत आपले?
आहेत मुंबईत खूप आहेत मूळ मठ, खूप म्हणजे आहेत मूळ मठ, बऱ्यापैकी मूळ मठ आहेत मुंबईत. आपण एक काम करूया ना, आपण आता विषय काढलेलाच आहे तर लवकरात लवकर आपण मुंबईतले स्वामी महाराजांचे मूळ मठ ह्याच्यावरती एक आपण एक समरी एपिसोड करूया. प्रत्येक मठाच्या डिटेलमध्ये नको, पण निदान एक आपल्याला समरी समजेल. निदान मुंबईची जेवढी लोकं आहेत ना, ती एक अशी एक धावती ती व्हिजिट काढू शकतील अशा पद्धतीने आपण मुंबईतले स्वामी मठ याच्यावरती एक लवकरच एक एपिसोड करूया.
मग काका, आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्ही गिरगावला जाताय तर आमच्याही सगळ्यांचा नमस्कार सांगाल.
हो, सगळ्यांचा नमस्कार सांगणार आणि हा प्रेक्षकांना सांगतो स्पेशली, अगदी लवकरच स्वामी समर्थ महाराजांचे मुंबईतले मूळ मठ, स्वामीराज माऊलीचा नेहमी मूळवरती जास्ती भार असतो. मूळ मठ म्हणजे महाराजांच्या आज्ञेने स्थापन झालेले जेवढे जेवढे मठ आहेत मुंबईत, त्या सर्व मठांच्याबद्दल एक आपण थोडंसं एक शॉर्टमध्ये त्याचा आपण सगळा परिचय करून घेऊया. अगदी लवकरच तो आपण एपिसोड करूया, अगदी लवकर.
ओके काका, श्री स्वामी समर्थ.
नक्की नक्की नक्की. तोवर तुम्हाला सर्वांना नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.